उलट डॉक्टरकडे जाऊन ते कागदाचे तुकडे काढा लागतात. पुस्तकामध्ये केळं काढले एक डझन भर, भूक होते का? पुस्तकामध्ये जहाज काढलं, त्याच्यावर बसून नदीच्या पलीकडच्या काठावर जाता येते का? पुस्तकामध्ये फक्त शब्द असतात, त्याचे अर्थ माणसाला स्वतःच्या जीवनात शोधावे लागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, "Education is a powerful weapon which been new changing in the personality, but when society connect to our life and life connect to our education." जेव्हा आपलं जीवन पुस्तकाच्या शब्दाशी जोडल्या जाईल आणि जेव्हा पुस्तकातले शब्द आपल्या जीवनात येतील. वंदनीय महाराजांनी सांगितलं, हे शिक्षण कशा करता घ्यायचं, शाळेमध्ये कशा करता जायचं? आपलं जीवन चांगलं होण्याकरता. ह्या छोट्या छोट्या मुली आहेत, या मुलींवर, आपल्यावर, तुमच्यावर जर कोण वाकडी नजर टाकली तर त्याला आपल्या मनगटाचा इंगा दाखवण्याची ताकद ज्या दिवशी तुमच्या मनगटात येईल, त्या दिवशी तुम्ही शिक्षित झाला. हे जे मुलं आहेत, यांना घरची पंगतच वाढता आली नाही, मनगटातच जोर नसला, अंगातच शक्ती नसली, कितीही डिग्र्या मिळवल्या तरी जीवन सुंदर होणार नाही. असं सुंदर जीवन करण्याचं शिक्षण आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शक्ती आणि बुद्धी या दोन गोष्टीनच माणूस पुढे जाऊ शकतो. कोणत्या कोणत्या? शक्ती आणि बुद्धी. यातली शक्ती कशानं तयार होते? शक्ती कशानं मिळवता येते? असा हात केला, कमरेवर टाकला आणि एक हात वर केला आणि अद्भुत अदम्य ताकत की बडी भाषा है, वाक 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 शक्तिमान म्हटल्याने येते काय? शक्ती येण्यासाठी काय करावं लागते? व्यायाम करावा लागते, प्राणायाम करावं लागते, ओंकार जप करावा लागते. सकाळी 5:30 वाजता झोपेतून उठून आंघोळ करून या रेतीत चालत यावं लागतं. आम्ही चालत आलो ना, आता 5-6 दिवस जर आलो तर माझ्या लक्षात आलं की 2-3 किलो वजनच कमी होते. ताकद लागते ना, इकडे यावं लागते, व्यायाम करावं लागते. त्यानं माणसाचं शरीर काय होते? बलदंड होते. आणि बुद्धी कशानं मिळते? बुद्धी पुस्तकं वाचल्यानं मिळते. कोण्या भावाजवळ गेला आणि महाराजची राख लावली डोक्याले आणि अगरबत्ती लावली म्हणजे बुद्धी भेटते का? गणपतीच्या मूर्ती पुढे गेला, सुख करता दुःख करता रात दिवस म्हटलं, पण अभ्यासच नाही केला तर पास होईन का? मागं एक बयाळ तोंड्या महाराज आलता का नाही, तो म्हणे बेलाचं पान घ्या, ते खायला चिपकवा, मग पुस्तकात त्या पेपरात तुम्ही पास होता. त्यानं पास होते का माणूस? नाही. पुस्तक करावं लागते, पुस्तक अभ्यासावं लागते. एक पोरगा झोपडपट्टीत राहत होता, पायाखाली त्याच्या सळा पडत नव्हता. गुरुजीचे शब्द ऐकायला शाळेमध्ये गेला तर भिंतीच्या बाहेर गुरुजीनं काढून दिलं, ए भिकारड्या, शाळेच्या बाहेर हो. तो पोरगा मुकाट्यानं बसला, कानाला हात लावले त्यानं. कानाला गुरुजीचे शब्द हवेच्या ओघानं आलेले, हाताला अडवले, कानातून मनात रिचवले. अभ्यास केला 18-18 तास. पावाचा तुकडा पापडच्या तुकड्यावर राहिला. एक दिवस असा उघडला, कोई चिल्ला कर चला गया तो कोई चीख कर चला गया. एक लड़का जो स्कूल के बाहर बैठता था, इस भारत देश की तकदीर लिख कर चला गया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय होतं त्यांच्याकडे?